नमस्कार मंडळी, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हनुमान जयंती विशेष हनुमानाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ, त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. आपल्या देवाची घेऊया भेट गाठ, आपल्या देवाची घेऊया भेट गाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. होऊ द्या भक्तांची गर्दी दाट, होऊ द्या भक्तांची गर्दी दाट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. बेल फुलांनी सजविले आरतीचे ताट, बेल फुलांनी सजविले आरतीचे ताट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाल काला रे. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाल काला रे. आता होऊ द्या टाळ्यांचा कडकडाट, आता होऊ द्या टाळ्यांचा कडकडाट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. पवनसूत हनुमान की जय. धन्यवाद.